नमस्कार, मी श्रीकांत घुले. आपण पाहताय झी चोवीस तास. आठवडाभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणार आहोत महाराष्ट्र एक पाऊल पुढे या कार्यक्रमात. आणि सुरुवातीलाच बातमी आहे जलद सुखकर अशा नांदेड मुंबई प्रवासाची. मुंबई नांदेड वंदे भारत एक्सप्रेसचा शुभारंभ मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलाय. ऑनलाईन पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी वंदे भारतला हिरवा झेंडा दाखवला. नांदेड हे शीख धर्मियांचं महत्वाचं श्रद्धास्थान आहे. वंदे भारत एक्सप्रेसच्या सुरक्षित आणि आरामदायी प्रवासासाठी मराठवाड्यातल्या जनतेचं अभिनंदन देखील मुख्यमंत्री फडणवीसांनी केलंय. नांदेडला मुंबईशी जोडणारी पहिली वंदे भारत एक्सप्रेस. नांदेड ते मुंबई असा सहाशे दहा किलोमीटरचा प्रवास फक्त नऊ तास तीस मिनिटात पूर्ण होणार आहे. महाराष्ट्रातील प्रमुख पर्यटन स्थळं आणि धार्मिक स्थळं जोडले जाणार आहेत. गुरुवार वगळता आठवड्यातून सहा दिवस गाडीची सुविधा आहे. भाविक, अधिकारी आणि व्यापारी यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. पर्यटन स्थळं आणि तीर्थक्षेत्रांना जाणाऱ्या प्रवाशांची देखील सोय होणार आहे. केवळ तीन ते चार तासात मुंबईवरून थेट कोकण प्रवासाची बातमी. मुंबईतून रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात जाणाऱ्या कोकणवासियांसाठी सागरी प्रवासी जलवाहतूक मार्गाला मान्यता देण्यात आली आहे. मुंबईमधील भाऊचा धक्का इथं एम टू एम प्रिन्सेस या रोरो कंपनीची प्रवासी वाहतूक सेवेसाठी पूर्वतयारीची पाहणी बंदरे व विकास मंत्री नितेश राणे यांनी केली आहे. या सागरी जलमार्गाद्वारे रत्नागिरी जिल्ह्यात जाण्यासाठी तीन तास आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात जाण्यासाठी पाच ते सहा तास इतक्याच अवधीमुळे प्रवास वेळेत मोठी बचत होणार आहे. नागपूर जवळचं सातनवरी हे गाव देशातलं पहिलं स्मार्ट इंटेलिजंट गाव ठरलंय. समृद्ध गावाचं हे रोल मॉडेल ठरलेलं आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी उपयोग करून शेती, आरोग्य, शिक्षण आदी महत्वाच्या सुविधा सातनवरी या गावात उपलब्ध आहेत. आणि याच धर्तीवर लवकरच राज्याच्या प्रत्येक तालुक्यातील दहा गावं स्मार्ट आणि इंटेलिजंट करण्यात येणार आहेत. याद्वारे पहिल्या टप्प्यात राज्यातील जवळपास तीन हजार पाचशे गावं स्मार्ट आणि इंटेलिजंट करण्यात येत असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलं. गावांमध्ये आरोग्य, शिक्षणासोबतच स्मार्ट सिंचन, ड्रोनद्वारे कीटकनाशकं आणि खत फवारणी, बँक ऑन व्हील, स्मार्ट टेहळणी अशा एकूण अठरा सेवा कमी वेळेत उपलब्ध झाल्या. दोन हजार सत्तेचाळीस व्हिजन डॉक्युमेंट प्रारूप मसुदा सादरीकरण बैठकीचं आयोजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलंय. यामध्ये सर्वसामान्य जनतेकडनं चार लाखांपेक्षा अधिक संकल्पना आल्या आहेत. हे व्हिजन डॉक्युमेंट जनसामान्यांच्या संकल्पनांचं प्रतिबिंब. भविष्यामध्ये कुठलीही योजना, उपक्रम किंवा निर्णय घेताना व्हिजन डॉक्युमेंट समोर ठेवून घेता आले पाहिजे, असं व्हिजन डॉक्युमेंट पथदर्शी ठरावं अशी अपेक्षा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी व्यक्त केली आहे. प्रगत तंत्रज्ञानाचा वापर करून भूमी अभिलेख व्यवस्थापन अधिक लोकाभिमुख करण्यासाठी महसूल विभागानं महाभूमी संकेतस्थळावर भूमित्र या चॅटबोट सेवेची सुरुवात केली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंच्या हस्ते मंत्रालयामध्ये या सेवेचं उद्घाटन करण्यात आलं. भूमित्र ही सेवा नागरिकांना महसूलच्या सेवा अधिक जलद आणि सोप्या पद्धतीनं मिळवून देण्यासाठी उपयुक्त ठरेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. महाभूमी संकेतस्थळावर सातबारा आठ अ, ई चावडी, ई हक्क फेरफार अर्ज, फेरफार अर्ज स्थिती, पीक पाहणी आणि महाभूनकाशा यासारख्या सेवा उपलब्ध आहेत. तर नागरिक या संकेतस्थळावर सातबारा पाहू शकतात. लंडनमधल्या मराठी जनांना आपल्या हक्काचं आणि स्वतःच्या मालकीचं सांस्कृतिक भवन मिळावं या अनेक वर्षांच्या मागणीला आता मूर्त स्वरूप मिळणार आहे. महाराष्ट्र मंडळ लंडन या संस्थेतील चर्च ऑफ इंग्लंडची इमारत खरेदी करून तिथं महाराष्ट्र भवन उभारण्यासाठी पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली आहे. सध्या लंडन आणि परिसरातील सुमारे एका लाखांहून अधिक मराठी बांधव या मंडळासोबत जोडले गेले. यंदा गणेश उत्सवाला रील स्पर्धेच्या माध्यमातून देश विदेशात नवे आयाम मिळणार आहेत. यंदा प्रथमच महाराष्ट्र शासनाचा सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळ यांच्या वतीनं रील स्पर्धेचं आयोजन केलंय. या स्पर्धेत सहभागासाठी सत्तावीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर पर्यंत ऑनलाईन नाव नोंदणी आणि रील अपलोड करता येणार आहे. स्पर्धेच्या नोंदणीकरता गुगल फॉर्म देखील तयार करण्यात आले असून film city Mumbai dot O R G या संकेतस्थळावर उपलब्ध असतील. केंद्राचे अमृत अभियान त्याचप्रमाणे नगरोत्थान महाअभियानातील पायाभूत सुविधा प्रकल्प वेळेत पूर्ण होऊन नागरिकांना सुविधांचा लाभ जलद गतीनं मिळण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या निर्देशानुसार नगर विकास विभागानं तरतुदी केल्या. या तरतुदींनुसार प्रकल्प वेळेत पूर्ण न केल्यास संबंधितांवर जबाबदारी निश्चित करून कारवाई करण्यात येणार आहे. तसंच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, सार्वजनिक बांधकाम विभाग, वन विभाग आदींकडून आवश्यक परवानग्या वेळेत न मिळाल्यास मंत्रालयीन स्तरावर थेट पाठपुरावा देखील करण्यात येणार आहे. आणि या कार्यक्रमात वेळ झाली इथंच थांबण्याची. पहा फक्त झी चोवीस तास.